डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची तुळजाभवानी देवीवर श्रद्धा होती किंवा भवानी माता आंबेडकरांची कुलदेवता होती असं अनेकदा बोललं जातं, पण यामागचं नेमकं कारण काय आहे तेच जाणून घेऊयात. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या काही पत्रांवर जय भवानी लिहिल्याचं दिसतं, ज्याचा आधार घेत आंबेडकरांची तुळजाभवानी देवीवर श्रद्धा होती किंवा भवानी माता आंबेडकरांची कुलदेवता होती असं बोललं जातं. पण यामागचं कारण इतिहासकारांनी स्पष्ट केलं आहे, ज्यानुसार ही पत्र ज्या काळातील आहेत त्या काळात ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर असा संघर्ष सुरू होता. तर ब्राह्मणेतर चळवळीत जी काही नॉन ब्राह्मणीकर चिन्ह आहेत त्यांचा वापर व्हायचा, पण त्यासोबतच देवतांचे सुद्धा काही प्रमाणात विभाजन करण्यास सुरुवात झाली होती, ज्यात भवानी माता, खंडोबा अशा काही देवतांचा समावेश होता, ज्याचा वापर ब्राह्मणेतर चळवळीसाठी केला जायचा. तर याच दरम्यान भवानी हे ब्राह्मणेतर चळवळीचं सांस्कृतिक प्रतीक बनलं होतं आणि ब्राह्मणेतर चळवळीचा भाग असलेल्या बाबासाहेब आंबेडकरांनी मातृसत्ताक संस्कृतीचं प्रतीक म्हणून जय भवानी असं त्यांच्या पत्रावर लिहिण्यास सुरुवात केली. आंबेडकरांचे विचार हे नेहमीच स्त्री शोषणाविरुद्ध आणि न्यायाच्या समान मागणीसाठी असायचे व त्यांच्या याच विचारांना बहुजनांच्या मातृसत्ताक संस्कृतीचं प्रतीक म्हणून साधारण 1920च्या काळात त्यांनी पत्रावर जय भवानी लिहिण्यास सुरुवात केली असं सांगितलं जातं, ज्यातून बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या काही पत्रांवर जय भवानी असं लिहायचे, पण त्यामागे तुळजाभवानी देवीवरची श्रद्धा किंवा भवानी माता आंबेडकरांची कुलदेवता होती यातील कोणतंही कारण नव्हतं असं कळतं. तर यावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.